नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत Medicaine gel या सिरपबद्दल पूर्ण माहिती, त्यामध्ये त्याचे युजेस, त्याचा वापर, हे सर्व आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्टार्ट करू. तर Medicaine gel हे एक असं antacid syrup आहे, ज्याचं प्रामुख्याने यूज ॲसिडिटीमध्ये केला जातो. ऍसिडिटी म्हणजे जे आपले छातीमध्ये जळजळ, त्यानंतर जेवण केल्यानंतर करपट ढेकरे येतात, त्यानंतर अपचन, या समस्यासाठी हे सिरप आपल्याला डॉक्टर प्रिस्क्राईब करतात. तर याचा जो रिझल्ट आहे तो खूप छान आहे. तर याची जी मॅन्युफॅक्चरिंग आहे ती मेडली या कंपनीद्वारे, मेडली फार्मास्युटिकल या कंपनीद्वारे केली जाते. तर आपण पाहू शकता याची पॅकेजिंग. तर आपल्याला हे कुठल्याही मेडिकल स्टोअरवर सहज अवेलेबल होणार असं प्रोडक्ट आहे. तर हे 200 ml 150 रुपयाला आपल्याला कुठल्याही मेडिकल स्टोअरमध्ये आहे, अवेलेबल आहे. तर हे एक शुगर फ्री असं सिरप आहे. तर आपण याचा ऍसिडिटी कमी करण्यासाठी वापर करू शकतो. तर अशा प्रकारे याची माहिती होती. तर याचा डोस आपण सकाळ संध्याकाळ जेवणानंतर 2 टाईम करायला पाहिजे. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. तर याचा यूज करण्या अगोदर आपल्याला याला शेक करायचा आहे, म्हणजे याला असं हलवून घ्यायचं आहे, त्यानंतर याचं सेवन करायचं आहे. तर अशा प्रकारे याची माहिती होती. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.